विशाल या साईडला ये, अरुण शेठ. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सुटल्या. शेवटचा सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. गाड्यांवरती लक्ष द्या, सुंदर अशी लढत आहे. पट्याला बकासूर आहे आणि आड्याल इकडं अतिशय सुंदर अशी लढत. लढत झाली काटाकीर. झालं काय नक्की? पंचांचा निर्णय अंतिम.
हॅलो, निकाल कलवा, बाजूला वा, मागे वा.
आगराळी कुलगाव बदलापूरकरांचा योगी आणि त्यांच्याबरोबर पळसपेकरांचा मन्या. नांदगाव अण्णा पळसपे यांचा मन्या. सुंदर गाडी फायनलला पात्र केली, त्याबद्दल ड्रायव्हरला 2000 रुपयाचं बक्षीस आहे आणि कॉमेंट्रीवाल्यांनी या ठिकाणी 200 रुपयाचं बक्षीस आहे.